नमस्कार, हाय. चला आम्ही आता
मला चालवायचं.
दीदीच्या पप्पाच्या मावशीच्या इथं येळ अमावस्याचं जेवायला चाललो आहे.
ऐ ऐ, मला चालवायचंय.
काय
बघा आम्ही कोण कोण चाललो.
आ मी नेलती की राम्याच्या शेतापर्यंत.
साक्षी दीदी चालली आहे आणि विजय दादा. चला मग येळ अमावस्याचं जेवण करायला चला आपण जाऊया आता. तरी आमच्या व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा.
मला कृष्णाला बोलायचं नाही शेताकडे.
पिंटू अंकल आलते, कृष्णा यायलाच नाही.
हा
त्याला सांगतो.
श्यामलीला
<laughs> इथं आहे श्यामल का आवाज दिली का?
घरी आले. हा. कुणाला
खाऊ लागते.
काय कसं खायचं कसं नाही.
इथपर्यंत आणायची मी आज राहणार मम्मी.
इथून वळ. आपला मोत्या तर कुठं आहे की? हे सांडवा आहे बरं, आमच्या गावचा सांडवा आहे. <laughs> हे आहे सांडवा. तळ तिकडं भरलं का इकडं पाणी येतंय. ह्या सांडव्या वाटे तिकडं पंढरपूरच्या छोटं पंढरपूर आहे आमच्या गावाच्या बाजूला, तिथे जाते पाणी.
हॅलो
पण हे सांडवा पुरं भरून राहते बरं.
हॅलो,
विजय दादाला फोन आलाय, हॅलो हॅलो म्हणालाय.
कृष्णा शेतापाशी, कृष्णाच्या शेताकडं
त्याच्या पप्पाचा फोन आलाय.
सोबत आहे. आला घरी, या इकडेच मग.
वाट बघून वाट बघून आलो आम्ही. तिला म्हणले बरं फोन कर म्हणून दीदीला.
काय बी खोटं बोलली मम्मी.
अगं फोन कर म्हणलं तर का म्हणलीस?
ती व्हिडिओ बंद करा.
पप्पा जेवण करायला तर म्हणलीस, जेवताना कशाला डिस्टर्ब करायचे म्हणलीस.
बरोबर आहे की मग तेव्हा जेवण कराल ते
आणि पप्पाचं तर जेवण 5 मिनिटाचं बी राहिना.
यायच्या टायमाला कुठं म्हणते. ती खूप कोणाचे ही खूप कोणाची आहे? ही खूप कोणाची?
नीट चार, नीट चार म्हणलो.
जेवले का नाही म्हणाली हो.
जेवलास का?
आतापासून चार चार आले म्हैस. आलं बघा तळ, आलं बघा जवळ. बघा तळ. ए दादा, हळू घे. हे तळ आहे, हे सांडवा आहे. आता हे मावशीची कोप आलेली आहे.
कुठला हो गाडी?
इथं लाव किंवा इथं कोपऱ्यात.
इथं हे कोप आहे हो का. चला आता उतरायचे खाली.
बाय, मागे पतंग आहे बघ.
हा, तळ्याच्या बाजूलाच हा.
बटा बर सांगनास का नाही? हा, कधी सांगितलास? कधी सकाळी?
थोबाड्या, सांगायचं तर होतं सगळं. तुझं मित्र, तुझं भाऊ वाट बघलाल तर.